तर शेतकरी मित्रांनो, आपण जर या ठिकाणी कोथिंबीर पेरलेली असाल आणि ती जर कोथिंबीर या ठिकाणी उन्हामध्ये जर आपण पाणी जर देत असाल तर ती पाणी दिल्यानंतर आपली जी कोथिंबीर असते तर त्याचे पानावरती पाणी छोटे छोटे क्षार साचल्यामुळे या ठिकाणी तो आपली कोथिंबीरचे जे काही कोथिंबीर त्याचे मुंडके या ठिकाणी खालपर्यंत या ठिकाणी असे झाकलेले असतात. तर तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, उन्हामध्ये शक्यतो छोटी जर कोथिंबीर असेल तर त्या छोटे कोथिंबीरला या ठिकाणी पाणी दिल्यानंतर त्याच्यावरती करपा रोग पडण्याची शक्यता असते. तर हा आपला आहे 1 एकरचा हा प्लॉट होता. तर हा सध्या मार्केटमध्ये मित्रांनो भाव कमी असल्यामुळं या ठिकाणी आपण हा प्लॉट 70,000 रुपयाला या ठिकाणी विकलेला आहे. हे बघू शकता आपली कोथिंबीर कशी आली, एकदम खतरनाक. तर शेतकरी बांधवांनो.